हॅलो दोस्तारांनो, कसं आहे तुम्ही? आज आम्ही चाललोय फिरायला. हो बघा, दोघं जण चाललोय काय रे गांजा ढेकाल्याची डॅमवर. तुम्ही पहा लास्टवर आहे कसं आहे कसं नाही काय आहे दिसेल ते तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही लास्टवर नांगत राहा. अरे दोस्तारांनो, आलोय जरा कुछ पोचायचं आहे पण पाणी लागलाय ना तर सांगून फायदा नाही करायचे. एवढा पाणी लागलाय तो पहा, दिसत नाही मग बारका बारका पडतो पण जास्त झाडा पड पडतो ना, पण त्याच्यामुळे अख्खा भिजलोय. बातल कापड आहे ना काय. आता तिथं पोहोचल्यावर दाखवतो तुम्हाला.
पहिली पोरगी नांगली ती मनात बसली, दुसरी पोरगी नांगली ती दिलात बसली. पहिली पोरगी सांग काय पगल आहेस तू, दुसरी पोरगी सांग काय टपोरी आहेस तू.
अरे दोस्तारांनो, आलोय तर आलोय, काय सांगायचा फार वेळ झालाय, पाणीच नाही वाह गांजा ढेकाळच्या डॅमवर. आम्ही तुम्हाला दाखवतो. या बघ कसा सुका पडलाय सगळा. वरती पाणी आहे का नाही काय माहीत, चालूच गेलाय आलो ना. पायता वरती जाण कसं आहे तुम्हाला दाखवता. वरती बसतांच्या का पाणी वाहणे त्यात चालणे जास्ती मिळलं रे. एवढा पाण्यात भिजत भिजत चालू ना वाट लागली मला. पाणी एकदम खतरनाक हवं बरं शेण एकदम जहरवाला असा वाहत होता चांगलं होतो बरं. पण काय सांगायचं, पाणीच नाही मिळलं. आता वरती गेल्यावर तुम्हाला दाखवता पुढं.
मगर क्यों?
आता निघताव जाता वरतं कसं आहे पायताव. वरतं तरी चांगलं आहे का नाही तर काय माहीत, तर वाट लागेल पुरी.
मगर क्यों?
बसताना आलो तर सकाळी बरं पाणी नसेल कामाला होणे गेलो आणि पाहिजे तर काय पाणीच नाही मिळलं इकडं. पुढे दाखवता तुम्हाला पाणी आहे का नाही ते. पहा कसं सुकाच आहे सगळं. रस्ता सगळा खडक दिसत आहे, सगळं खतरनाक झाला आहे संग शेणवाला. पाणी पेनी संग मिळलं, एवढा पाणी पडला तरी जराक नाही पाणी मिळलं. दगडानुसार चालत जायला लागत. चल पुढे चढू. पहा कसा जराक नाही पाणी मिळलं खालतं. वरतं आहे का नाही काय माहीत, दाखवता पुढं गेल्यावर तुम्हाला.
बसतांच्या वाटत चढून पाहिजे कसा वाटत कसा दिसत दाखवलं तुम्हाला पुढं. बसतांचा वरती तरी पाणी आहे, पाणी आहे का नाही काय माहीत. तर ताल नाही रे, आलोय ना. अरे वरती चढ दिसत. आता तुम्हाला शापशाप दिसत पाणी येतं का नाही असं. आता शाप खाल शाप शाप सुकलाय. हा, आता रे कसे कपडे धुते हे दोघं जण चालले. कसा झाला शाप, सुका पडला नाही. एवढं गेल्या वर्षी अंदाजे असा झालाय, काय माहीत काय झालाय ते. एवढं पाणी पडलं तरी उलटे नाही बंधारा.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
तर पाणी फार भरपूर असत आहे याला. नटलो जरा चढून. हे पहा कसा मागं डेंजर आहे लोक. हे पहा वरत आता चढू वरतं पाणी आहे का नाही पाहू. का रे जे
हा.
खालचं तर जराच नाही पाणी वाह.
पाणी पडायचं.
हटलो आहे खाण हे आता हा जरा टायमात या का रे.
हा.
रस्ता दुसरं पाहता वरत पहा नजारा. कंजा ढेकाल्याचा डॅम पाणीवाला आहे बरका बरका, त्याच्यामुळे यो पहा काय सांगशील. इकडं पहा, इकडं पाणीच नाही मिळत. रिपेअरिंगचा काम चालू हवा उन्हाळ्यात, त्याच्यामुळे पाणी आटवेल हवा, पाणीच नाही मिळत जास्त. आता भरलाय त्या काय रिपेअरिंग केलंय डॅम, अजून तर पाणी नाही फुलटेल नाही बंधारा. का फुलतो तर काय माहित, जास्ती पाणी पडेल अजून हे महिना तो हे महिना एखादा होल का होतं का नाही काय माहित. पाणी जरा जास्तीच लागेल तर होतो. चला जरा वरतं नजर टाकता तिकडे हिंदून कसं आहे ते पहा. दोस्तारांनो पहा मी कसं चाललोय चालत चालत. पाणी पहा किती खालतं आहे, आम्ही आहे वरत, कारण की पाणी तो गया है नीचे.
या या या.
पाणी आटलाय आता केव्हा भरत त्या माहित नाही ना. सरकवत सरकलो तर इकडून खालतं ढापकन त्याचे करताना खालतं उतरून दे.
पडला बिडला तर खालतं बेस औंढा आहे, दात येत पडला तर या फाय परत. तिकडे चालत चालू आहे. बंधारा तर काय उलटेल नाही, पण असा तरी हिंदू बसताना पाणी पडलाय बसताना, वातावरण आहे थंडा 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 वारा सुटलाय बसताना. बरं सुकवू जरा कपडे ना मग घरा जाऊ. तर दाखवता तुम्हाला हो काय आहे कसं आहे त्या. मी चालू मागच्या आलो चालत चालू इकडं टाइमपाससाठी. तुम्हाला हो दाखवता कसं आहे ते. तुम्ही पहा पस्तनच्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करून बराबर माझे हो म्हणाला तुम्हाला हो बराबर नांगल्यावर त्याची कथा ना तुम्हाला दाखवता.
अच्छा, ठीक है.
यो पहा कसा गांजाचा कॅम ये घोषणा चालला उडत दिसत नाही वा, कारण की कॅमेरा जरा कमजोर आहे ना, दिसायचा नाही. अल्टा नाही मिले त्याच्या मिले. थांब तुम्हाला घोषणा दाखवता. बसलाय उडाय नाही पाहिजे, उडला ना तर मग गेला, उडला गेला. जात उडून जाय म्हणाला का चालत जाल.
आपलं कळत जातो ना दुसरे काय बसत आहे.
जात पशांचे तर पाणी हो आली तसं नखर का करीत येत जात येत जात येत जात. चार पाच वेळा भिजलो, पण कपडा पातळ आहे त्याचे का त्यांना भिजवत हो ना सुकवत हो लगेच. काय बाबा नजारा ऐकून बंधाऱ्याच्या ते साईडचा कसं ढग उतरले डोंगरावर नाचाय माना मी आलो त्याच्यामुळे. पण मी इकडं आलोय ना, ढग उतरले तिकडं बंधारा आता डॅमवर येतो तेव्हा ना. अरे दोस्तांनो तुम्हाला एक बात सांगता बस्तनशा पहा, बात नाही रे असाच सांगता, कुछ भी मत सोचो.
जनता माफ नहीं करेगी.
हॅलो दोस्तांनो, चला आपले आता एंड करू, कारण की आता नेक्स्ट प्लॅन झाला तर तुम्हाला ब्लॉग येईल परत चांगला नांगाय भेटेल त्याच्यात हो. झेरवाला याच्यात ताल नाही मिळेल त्याच्यामुळे माणसाने जास्त येण्यामुळे पार बंधाराच नाही उलटेल त्याच्यामुळे. तर बंधारा उलटताना तर माणसा फार माणसं येत होते, आम्ही होतो तेव्हा हो आलो तेव्हा, पण गेली लगेच. पाहिला तर पाणीच नाही वरचं, वर्ष येतच नाही होता काय पाणी आटला जाते का ना त्याचे जास्त पाणी असा होताना उलटताना तर माणसांची गर्दी किती असते इकडं हो, डेंजर राहते. पण काय माहीत आता दुसऱ्या महिन्यात एखादा उलटला तर पाहू परत होल एखादा फेरीत तर तुम्हाला दाखवेन परत येईन, नाही तर सांगत दुसरीकडे एखादीकडे जावल तर परत तुम्हाला दाखवीन. जेहरवाला एकदम काय रिॲक्शन विॲक्शन काय नाही भेट मिळे याच्यात जास्ती, कारण की पोरी बिरी काही नाही कोणी नाही, आम्हीच दोघंच आहेत, दोघं तिघं गावातलीच पोरं आहेत की काय नमन कराल.
हाय दोस्तरांनो, चला आता भेटू आपल्या आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला, भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.